मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
आम्ही व्यवसायानं डीजे जॉकी करणारे असून सदर डीजे जॉकीसाठी लागणारे साऊंड काहींनी शेतीवर, घरावर कर्ज काढून घेतलेत, तर काहींनी बँकेचे कर्ज काढून घेतलेत, तर काहींनी सदर साऊंड हा व्याजानं पैसे घेऊन विकत घेतलेले आहेत. साऊंड विकत घेतलेले असल्यामुळे आमच्यावर भरपूर कर्ज झालेले आहे आणि त्याचे हप्ते भरणंही बाकी आहे. सदर आमच्या व्यवसायावर प्रत्येक डिस्क जॉकीवर प्रत्येक 5 ते 6 माणसं आणि त्यांचे फॅमिली मेंबर आणि परिवार अवलंबून आहे. परंतु मलकापूर आणि नांदुरा तालुक्यामध्ये पोलीस स्टेशन हे सदर डिस्क जॉकी वाजवण्यासाठी कोणतेही कारण नसताना मनाई केली आहे आणि सदर डिस्क जॉकी वाजवण्यासाठी कायदेशीर परवानगी सुद्धा देत नाही. त्यामुळे आमच्या व्यवसायावर अवलंबून असलेले आमचे संपूर्ण कुटुंब यावर आमचा व्यवसाय हा बंद केल्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे. आम्ही व्यवसायासाठी घेतलेलं कर्ज आणि त्याचे हप्ते फेडण्यासाठी पैसे नसल्यामुळे आमच्यावर कर्जाचे हप्त्याचे बोजे वाढत आहे. त्यामुळे आमच्या आणि कुटुंबावर आर्थिक ताण येऊन आमचे आणि आमच्या कुटुंबांचं जगणं मुश्किल झालं आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यात आणि बाहेरील जिल्ह्यामध्ये सुद्धा व्यवसाय चालू करण्याबाबत परवानगी द्यावी, अन्यथा आम्ही आणि आमच्या व्यवसायावर अवलंबून असलेले सर्व कामगार, त्यांची कुटुंबे हे या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीवर बहिष्कार टाकू करिता हे निवेदन देत आहे. अन्यथा आम्ही आमच्या परिवारासह लोकशाही मार्गाने उपोषण करू. तसेच बुलढाणा पोलीस अधीक्षक यांनी 6 लाखांच्या जवळपास दंड स्वरूपात शिक्षा ठोठावली आहे. ते पैसे भरण्याची आमची परिस्थिती नाही, त्यामुळे तो दंड आम्ही भरण्यास असमर्थ आहे. म्हणून शासकीय नियम अटी शर्तीनुसार आम्ही आमचा व्यवसाय करून आम्हाला व्यवसाय करण्याची परवानगी द्यावी, अशी माहिती आहे.
स्टार्ट.
मी सतीश पाटील, नांदुरा, जळगाव आणि मलकापूर या तिन्ही तिन्ही डीजे संचालक या मंडळीच्या युनियनच्या युनियन डीजे संचालक आणि बँड या तिन्ही मंडळीच्या वतीने मी बोलत आहे की आम्ही सर्व डीजे संचालक तिन्ही तालुक्यामध्ये 120 ते 130 संचालक आहे. त्यानुसार आमच्या मागे 1000 लोकांची मलकापूर, 1000 लोक नांदुरा आणि 1000 लोक जळगाव या तिन्ही लोकांची उपजीविका, 3000 लोकांची उपजीविका आमच्या संचालकांच्या भरोश्यावर चालू आहे. तरी प्रशासनाने आमच्या या डीजे संचालकांना व त्यांच्या वाहनांना त्रास देऊ नये. आम्हाला नियमात आणि आम्हाला नियमाच्या आत आम्ही नियम मान्य करायला तयार आहोत, नियम मान्य तयार करायला आहोत किंवा नियमाच्या बाहेर आम्ही जाणार नाही. 10च्या पुढे आम्ही वाजवणार नाही. तशी रीतसर परवानगी आम्हाला देण्यात यावी. परवानगी देऊनसुद्धा आमचे वाहनं जे आहेत ते गाडी रस्त्यावरती पकडल्या जात आहेत आणि या सर्व डीजे संचालकांनी स्वतः खिशात जेव्हा जेवढी जमापुंजी आहे हे काही वावरावरती लोन काढून, घरावरती लोन काढून अशा प्रकारे या डीजेचा व्यवसाय चालू आहे. हे सर्व योग्य रीतीने तरुण मंडळी आहे आणि योग्य रीतीचा योग्य मार्गाने व्यवसाय करत आहेत. यांना दुसरा मार्ग अवलंबू नये अशा प्रकारची प्रशासनाने यांच्यावर व्यवस्था आणू नये किंवा कोणत्या प्रकारचा त्यांच्यावर असा दबाव आणून त्यांना वाईट मार्गाने किंवा 2 नंबरचा व्यवसाय किंवा 3 नंबरचा व्यवसाय असं काय असेल ते करू नये, अशा प्रकारे प्रशासनाने सहकार्य करावे अशी आमची प्रशासनाला म्हणजे विनंती आहे कळकळीची.
याबद्दल तुम्ही बुलढाणा जे मुख्य अधीक्षक आहे त्यांच्याशी काही बोलणं चर्चा झाली का तुमची?
याबद्दल आमची त्यांच्यासोबत चर्चा झाली, त्यांनी आम्हाला शिथिलता दिली, परंतु आमच्या स्थानिक स्तरावर आम्हाला जे या कारवाईला सहकार्य करावं लागत, कारवाईला समोर जात आहे, त्या कारवाईपासून आमची SP साहेबांनी किंवा DYSP साहेबांनी आम्हाला सहकार्य करावं, स्थानिक लोकांना समजावून सांगून किंवा त्यांच्या प्रशासनाला बोलून आम्हाला येणाऱ्या निवडणुकीत
केव्हापासून तुमच्या ह्या डीजेवर ह्या पोलीस लोकांनी कारवाई करायला सुरुवात केली?
या 30 तारखेपासून आमच्या डीजे संचालकांवर कारवाई झाली. 6,32,000चा दंड हा डीजे संचालकाला वसूल केलेला आहे. तेवढी त्यांची म्हणजे सीझनची कमाईसुद्धा नाही, तेवढा त्यांच्यापेक्षा जास्त दंड त्यांच्यापासून वसूल केलेला आहे. तरी एवढा दंड आम्हाला हा झेपवत नाही, कारण आम्ही अगोदरच तर कर्जाचे हप्ते हे वसूल वसूल आमच्या मागं आमचा परिवार हप्ता परिवार आहे, आमच्या परिवारामागं 3000 लोकांचा परिवार हा सांभाळावा लागतो. तरी एवढ्या मोठी कारवाईला आम्हाला समोर जाऊ नको, त्याची आम्हाला प्रशासनाची सर्वात महत्त्वाची भूमिका आहे की त्यांनी आम्हाला सहकार्य वेळोवेळी करत राहावे. आम्ही आमच्या नियमाच्या बाहेर जाणार नाही आणि नियमाच्या आत आम्ही काम करू, नियमाच्या वेळेत आम्ही तुम्हाला सहकार्य करू. तुम्ही जी प्रशासनाला परवानगी देऊन सुद्धा परवानगी देत आहे आणि नंतर आमच्या गाडीला पकडून हान देऊन आम्हाला दंड कारवाई करत आहे.
City News Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.